माझ्या मते हा एवढ्या इतिहासात पहिला आमदार असे असतील की ज्यांनी मुलांच्या भवितव्यासाठी किंवा मुलं काहीतरी मोठे, आपले purandar तालुका हा अधिकाऱ्यांचा तालुका ओळखला जावा ह्यासाठी काहीतरी प्रयत्न केलेले आहेत.
नहीं है तू देंगे वही सलामियां, दिल थाम के जहां देखेगा एक दिन।
एक मिनिटही लाईट जात नाही. त्याचा उद्देश असा आहे की मुलांचा एक मिनिटही वाया जाऊन द्यायचं नाही.
मुलींच्या सेफ्टीची सगळ्यात जास्त काळजी घेतात.
खूप चांगलं प्रभावी नेतृत्व Sanjay Jagtap सरांचं आहे.
माल वो आके जमीन पे दे के जाए आसमां शाबाशियां।